हाय एव्हरीवन, कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? सर्व मजेतच असायला पाहिजे. मी सुद्धा मजेत आहे. तर आज आमच्याकडे खूप छान असे पानकोंबडीचे बच्चे आणलेले आहे सुमितनी. तर आमच्या बाजूला छान अशी पानकोंबडी आहे. तर तिला दोन बच्चे होते, तर सुमितनी खूप छान आणलेले आहे ते वर, आणि मी ते शेवटी दाखवणार आहे तुम्हाला. तर त्याआधी दाखवते तुम्हाला माझं गार्डन. तर बघा, मी आता माझ्या पोर्चमध्ये उभी आहे आणि आमच्या समोरच अगदी गणपती बसलेले आहेत. आणि बघा किती छान असं फुल आमच्या मिनी गार्डनमध्ये लागलेलं आहे आणि झाड इतकं मोठं झालेलं आहे. तर ते मी कुंडीतच लावलेलं आहे बघा. आणि खूप छान असे रोज फुलं येत आहे. आणि आमची कुंडी थोडीशी तुटलेली आहे कारण झाड खूप मोठं झालेलं आहे. आणि इकडच्या साईडलाही बघा किती छान फुलं लागलेले आहे. मला याचं नाव नाही माहीत, कमेंट्स करून तुम्हीच सांगा तुम्हाला माहीत असेल तर. तर बघा माझं मिनी गार्डन. तर माझं मिनी गार्डन कसं वाटलं कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करून द्या. तर बघा आता पानकोंबडी दाखवत पानकोंबडीचे बच्चे दाखवत आहे तुम्हाला. तर त्यांनी दोन आणलेले होते आणि खूप छान खेळला तो त्यांच्यासोबत आणि खूप मजा वाटली त्याला. आणि तुम्हाला कसे वाटले कमेंट्स करून सांगा. आणि बघा स्पीड बघा, इतके छोटे होते तरी त्यांची स्पीड खूप जास्त होती. आणि थोडा वेळ सुमितनी त्यांना वरच ठेवलं आणि थोडा वेळ ते इकडे तिकडे थोडेसे खेळले. नंतर मग त्यांच्या मम्मीकडे त्यांना सुमितनी नेऊन दिलं आणि त्यांनी खूप मज्जा केली वर येऊन. तर बघा त्यांची स्पीड किती जास्त आहे. तर कसे वाटले आमचे छोटे मिनी पानकोंबडीचे बच्चे, तर कमेंट करून सांगा. आणि बघा आता सुमित घेऊन जात आहे त्यांना त्यांच्या मम्मीकडे सोडून द्यायला. आणि हातात बघा कसं करत होतं. इथेच एंड करते. बाय.